इगतपुरी तालुक्याचे मध्यवर्ती केंद्र असलेल्या घोटी शहरात आज गणेश मंदिरात शेकडो भाविकांच्या साक्षीने महाआरतीने नववर्षाचं स्वागत करण्यात आलंय. महाआरती, गणेश पूजन करून नववर्षाचा घंटानाद करण्यात आला. घोटी येथे आज मध्यरात्री 12 वाजता नववर्षाच्या स्वागतासाठी युवकांनी हा उपक्रम राबवला होता. हरिभक्त परायण लोहकरे बाबा यांनी महाआरती घेत गणरायाचे स्तवन केले. आरती करून नववर्षाचा संकल्प करण्यात आला. यावेळी सरपंच सचिन गोंडके, माजी जिल्हाध्यक्ष सुनील वाजे, माजी ग्रामपालिका सदस्य समाधान जाधव, विक्रम मुणोत, योगेश पवार, संदीप शहाणे, सचिन लोढा, सचिन तारगे, गणेश शिंदे, बाबा शहा आदी उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे आमचे संदीप भाऊ शहाणे तसंच सुनील भाऊ वाजे आणि आपले लोकरे बाबा हे आज 23वां वर्ष आहे का ते दरवर्षीप्रमाणे एक दिवस अगोदर सर्वांना सांगून जर आपण दरवर्षी 31 डिसेंबरला आपण एक काहीतरी नवीन सुरुवात करावा म्हणून 31 डिसेंबरला रात्री 12 वाजून 1 मिनिटाला आम्ही गणपती आमचं जे जागृत स्थान आहे तिथं दरवर्षीप्रमाणे आरती करतो आम्ही. ही परंपरा याच्या पुढेही चालूच राहील. फक्त देवाला माझं एकच साकडं आहे, जे 2020 एक कोरोनाने पूर्ण लोकांचं किंवा सर्व देशाचं नव्हे तर सर्व जगाचं हे धुवून काढलेलं आहे, तर 2021 मध्ये सर्व लोकांना एक काहीतरी नवीन उमेद आणि नवीन काहीतरी व्यापारात काहीतरी भर देव आणि शेतकऱ्याचं परत पुन्हा एकदा बळीराजाचं राज्य येवो, एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वर्ष या गणपती मंदिरामध्ये आम्ही दरवर्षी रात्री 12 वाजून 1 मिनिटांनी महाआरती करतो. सगळं जग आणि सगळा देश ज्यावेळेस वेगवेगळ्या पद्धतीने नवीन वर्षाचं स्वागत करत असतं, त्याच वेळेस आमचे सगळे काही तरुण मंडळी, समाधान भाऊ असतील, संदीप शहाणे असतील, त्यांचे सर्व मित्रमंडळ असतील, या गावातले सर्व मंडळांचे कार्यकर्ते असतील, हे आवर्जून 12 वाजून 1 मिनिटांनी कोणत्याही प्रकारचं काही हे न करता मंदिरात येतात आणि आगळे वेगळा ही आरती आज गेले 23 वर्ष सातत्याने आम्ही सर्व मंडळाचे सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व गावकरी, सर्व ग्रामस्थ आम्ही या पद्धतीने आरती करतो. आणि हा आगळा वेगळा हा जो आरतीचा जो हा एक आदर्श आहे, हा नवीन नवीन पिढी पण आमच्या या सगळ्या जुन्या लोकांकडून घेत राहील. आणि मला तरी वाटतं की 100, 150, 200 वर्ष ही पूर्ण महाआरती नक्कीच हे सगळे आमचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ पूर्ण करतील अशी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो आणि नवीन वर्षाच्या सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.